नमस्कार, मी अरूण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी स्वाराचा मृत्यू, संतप्त नातेवाईकांचा रस्त्यावर ठिय्या. तळणी लोणार रोडवरील अजिसपुर पाटीजवळील घटना. मंठा लोणार दिंडी महामार्गावरील अजिसपुर पाटीजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत एका दुचाकी स्वाराचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना घडली. ही घटना तारीख 14 रोजी सकाळी 7 ते 7:30 वाजेदरम्यान घडली. घटनेच्या निषेधार्थ संतप्त नातेवाईकांनी सकाळी 7 वाजेपासून तळणी लोणार रोडवरील अजिसपुर पाटीवर टायर्स जाळून रस्त्यावर ठिय्या मांडला होता. मात्र 3:30-4 वाजेदरम्यान रस्ता सुरळीत चालू झाला. या अपघातात सिराज अयुब शेख वय 35 राहणार अजिसपुर, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा यांचा मृत्यू झाला. अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी क्रमांक MM 17 BC 9210 हिचा अक्षरशः चकनाचूर झाला. सदरील अपघात अवैध वाळू वाहतुकीच्या वाहनाने झाला असल्याची चर्चा सुरू असताना 15 दिवसात पुन्हा दुसरा बळी गेल्याने सर्वसामान्य नागरिक भयभीत होऊन नाराजी व्यक्त करत आहेत.
रेतीच्या गाडीमुळे झाली. रेतीच्या गाडीवर एका बी गाडीवर नंबर नाही. पोलीसवाले, तहसीलदार हप्ते घेतात आणि गाड्या रोडवर चालू देतात. मंठ्याची तहसीलदार इथं येऊन धरती, लोणारचा तहसीलदार धरत नाही. हे आमचं म्हणणं आहे.
याचा अर्थ काय?
ते टिप्पर जवळून गेलं तर मोटरसायकल अशी अशी करायला लागली.
हा? मग आम्हाला रात दिवस येणं जाणं करावं लागतं इथं गावाला.
या आजीसपुरात लेकरं बारा खेळतात तिथं आजीसपुरात गाड्या जातात, सांगताय ना.
शेतकऱ्याच्या गाड्या आल्या तिथं लाईट
धडाधड उडून राहिले.
बंद केला आमच्या गावातून.
पॉईंट चालू आहे का हो साहेब? पॉईंट चालू आहेत का? कुठे गेले पोलीस? कुठे आहेत तिथे त्यावेळेस?